माझं लग्न जमवून टाकलं नववी झाल्यानंतर, मी दहावीत असताना. आणि मला पण त्यावेळेस नाही म्हणता आलं नाही, कारण एवढी हिंमत पण नव्हती आईवडिलांना नाही म्हणायची. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. इव्हिनिंगचे साडेपाच सहा वाजत आलेले आहे आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात करते मी. आज काही आपल्या व्हिडिओमध्ये रेसिपी, घरातले कामं वगैरे असं काहीच नाहीये. आज मी फक्त तुमच्याशी छान मस्त गप्पा मारणार आहे. आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स पण आल्या आहे की ताई तुमचा लहानपणापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास कसा झाला याविषयी तुम्ही आमच्याशी थोडंफार बोला, म्हणून आज मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर माझं लहानपण कसं गेलं याविषयी आता आपण बोलू. मी जेव्हा तिसरी चौथीला होती ना तेव्हापासूनचं मला थोडं थोडं आठवतंय, त्या आधीचं जास्त काही आठवत नाही. जेव्हा आम्ही लहान होतो म्हणजे आम्ही चार बहिणी आणि एक भाऊ, तर मी दोन नंबरची, माझ्यापेक्षा मोठी माझी बहीण अरुणाक्का, ती माझ्या जवळच राहिला आहे, तुम्हाला माहितीच आहे. तीन नंबरची संध्या, चार नंबर जया आणि पाच नंबर सागर. तर असा आमचा क्रम. मी दोन नंबरची. तर सर्वात लहान सागर, कारण तो खूप नवसानी झालाय आईला, तर त्यामुळे तो सर्वात लाडका आहे. आम्ही पाच बहीण भावंड आणि आई वडील असा आमचा परिवार होता. तर जेव्हा मी लहान होती तिसरी चौथीला असताना वडील बाहेर राहायचे, कारण जॉब निमित्त ते बाहेर दुसऱ्या शहरांमध्ये राहायचे, कारण त्यांचं काम एम एस सी बीमध्ये होतं ना, गव्हर्नमेंट जॉब होता, तर त्यांची बदली वेगवेगळ्या शहरामध्ये असायची. त्यावेळेस मग आई एकटी आणि आम्ही पाच बहीण भावंड असा आमचा परिवार. तर आई सांभाळायची आम्हाला, वडील सुट्ट्या असल्यानंतर यायचे घरी आणि वडील तिकडे हातानेच स्वतःच्या स्वयंपाक करून खायचे वगैरे. तर वडिलांना पण स्वयंपाक बऱ्यापैकी येतो माझ्या, माझे वडील पण स्वयंपाक खूप छान करतात आणि आई तर खूपच छान स्वयंपाक करते. त्यामुळे मग माझा पण स्वयंपाक छानच असतो. तुम्हाला माहितीच आहे व्हिडिओमधून तुम्ही मला काय म्हणत असतात, आई ताई तुम्ही खूप सुगरण आहात, तुम्ही खूप छान छान पदार्थ बनवतात. तर हे सर्व काही मला माझ्या आई वडिलांनी शिकवलंय. आणि मी जेव्हा पाचवी सहावीला होती ना त्यानंतर मग काही वर्षांनी वडील माझे इथेच नाशिकमध्ये जॉबला लागले, म्हणजे त्याच जॉबला होते, एम एस सी बीमध्येच होते ते, पण मग ते कायमस्वरूपी इथे नाशिकला पंचवटीला होते आधी, नंतर भद्रकालीला त्यांची ड्युटी होती. तर ते अपडाऊन करायचे, मग तेव्हा सकाळी जायचे आणि संध्याकाळी यायचे. मग आई तेव्हा माझी विडा बांधायची, इथे जवळपास विडीचा कारखाना होता, आता तो पाडलाय, त्या ठिकाणी इथे मॉल होतोय, मॉल की काहीतरी होतंय. तर तेव्हा आई इथे विड्याच्या कारखान्यामध्ये काम करायची. आणि आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना त्यावेळेस मग स्कूलमधून आल्यानंतर दिवसभर आम्ही कारखान्यामध्येच खेळायचो आईसोबत, तिथेच आईजवळ. आणि संध्याकाळी नंतर मग आम्ही घरी निघून यायचो. त्यानंतर मग मी मी सहावी सातवीला गेली.
आणि माझी मोठी बहीण आहे ना मामाच्या घरीच राहायची, कारण तिला मामाचंच घर आवडायचं लहानपणापासून. तर तिला मामा मावशी जास्त लागायचे ना, तर मग तिला त्यांच्यामध्ये करमायचं आवडायचं. तर ती आजीच्या आजोबांच्या जवळ राहिलेली आहे, तिथेच मोठी झाली. तिला आईवडिलांनी तिला लग्नाच्याच वेळेस इकडे आणलं होतं. आणि मी माझ्यापेक्षा दोन बहिणी आणि भाऊ आम्ही इकडेच राहायचो आईकडे. आणि आता मी दोन नंबरची होती, मोठी बहीण तर मामाच्या घरी राहायची. मग मी मोठी होती लहान बहिणींपेक्षा, तर त्यांचा सांभाळ मला करावा लागायचा. मग आई विड्याच्या कारखान्यात जायची, वडील जॉबला जायचे. मग दोघी बहिणींना सांभाळायचं, त्यांना आंघोळ घालणं, त्यांचं मेकअप करणं, त्यांना म्हणजे सर्व काही खायला देणं. लहान भावाला, सर्वात लहान भाऊ सागर होता, तर सागरला सांभाळायचं. म्हणजे त्या वयामध्ये म्हणजे माझंच खेळण्याचं वय होतं त्यावेळेस मी मुलांना, माझ्या बहिणींना आणि भावाला सांभाळायची. आणि स्कूलमध्ये पण जायची. स्कूलमधून आल्यानंतर पुन्हा घरातली पण कामं करायची, धुणी असो, भांडी असो, झाडलोट किंवा आईला स्वयंपाकामध्ये मदत करणं, चपात्या करून ठेवणं, भात करून ठेवणं आई येईपर्यंत, ही सर्व बारीक सारीक कामं मला करायला लागायची स्कूलमधून आल्यानंतर. त्यानंतर मग मी आठवी नववीला गेली, त्यावेळेस मला चांगली बऱ्यापैकी समज आलेली होती. मग मी घरातली सर्वच कामं करायला लागलेली होती. आई तेव्हा विड्या बांधायची आणि आई विड्या बांधायची तर आईने ना कारखान्यात पण विड्या बांधायला सुरुवात केलेलीच होती तेव्हा. पण नंतर आईने घरी विड्या बांधायला आणलं. म्हणजे आमच्या सिन्नरमध्ये दोन कारखाने, एक कारखान्यामध्ये जाऊन विड्या बांधायला लागायचं, दुसरा कारखाना घरी द्यायचे ते तंबाखू पान वगैरे, आणि घरी बांधायच्या त्या विड्या आणि तिथे जाऊन जमा करायच्या. तर असं काय होतं. मग मी आईच्या सुपामध्ये बसून बसून आहे ना पानात तंबाखू घेऊन विडी बांधायला पण शिकली. आणि माझं कसं आहे, मला काही पण बघितल्यानंतर मी ट्राय केल्यानंतर ते मला जमून जातं लगेच, म्हणून मग विडी पण मला लगेच यायला लागली. तर मी आईला विड्या बांधण्यामध्ये सुद्धा मदत करायची. बऱ्याच वर्ष मग मी म्हणजे एक दोन वर्ष आईला विड्या बांधून द्यायची. तर आई मला पानं कापून ठेवायची, स्कूलमधून आल्यानंतर पानं कापून ठेवायची. आणि स्कूलमधून आल्यानंतर मग मी साफसफाई, भांडी वगैरे घासून झाली की विड्या बांधायची, आईला मदत करायची. त्यानंतर मग आई भाजी करायची, मी चपात्या करायची, असं काय आमचं रुटीन असायचं. त्यानंतर मग मी नववीला गेली तर नववीची एक्झाम दिली. त्यानंतर मग मला दहावीला ॲडमिशन घ्यायचं होतं. ट्युशन क्लास लावतोच ना, तर मी ट्युशन क्लास पण लावले होते, तिथं फी पण भरली होती. आणि त्यावेळेस आहे ना माझ्या वडिलांच्या जॉबवरून मला आहे ना पुस्तकं भेटायची फ्री, कॅमलची कंपास भेटायची, पुस्तकाचा सेट असायचा ना जो काही सर्व पुस्तकं ते भेटायचे. कारण त्यांच्या इथे स्कीम होती गव्हर्नमेंट जॉबला जे काही असतील ना, म्हणजे त्यांच्या मुलांना चांगली टक्केवारी असल्यानंतर फ्री पुस्तकं आणि एक कॅमलची कंपास भेटायची. तर पाचवीपासून ते दहावीपर्यंत मला आहे ना पुस्तकांचा सेट कधी घ्यावाच लागला नाही. वडील आणायचे आणि मला द्यायचे आणि फ्री पुस्तक असायचे. मग मी पण खूप जिद्दीने अभ्यास करायची. मी स्कूलमध्ये खूप हुशार होती, मला खूप शिकण्याची इच्छा होती, पण माझ्या नशिबात काही शिक्षण नव्हतं, कारण वडिलांची परिस्थिती नाजूक होती. आई वेड्या बांधायची आणि वडिलांना चार मुलींचं लग्न करायचं, त्यांना परत शिकवायचं, म्हणजे दहावी बारावीपर्यंत का होईना त्यांनी आम्हाला शिकवलं. सर्वात लहान बहीण आहे ना माझी शेवटची, तिचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तिने बी एड पण केलेलं आहे पुण्याला दोन वर्ष, तर ती सर्वात जास्त आमच्यामध्ये शिकलेली आहे. आणि संध्या पण दहावी किंवा बारावी झालेली आहे संध्याची. माझी फक्त दहावी म्हणजे दहावी पण पूर्ण झालेली नाही, कारण मी दहावीला असतानाच माझं लग्न जुळवलं होतं. लग्न जमल्यानंतर मग मी एक्झाम पण दिली नाही दहावीची. मोठ्या बहिणीचं लग्न पण आठवी नंतर झालं, म्हणजे सोळाव्या वर्षामध्ये मोठ्या बहिणीचं लग्न झालं. त्यानंतर माझं लग्न एक वर्षानेच झालं, सोळाव्याच वर्षी झालं माझं पण लग्न. आमच्या दोघी बहिणींमध्ये फक्त एक वर्षाचा फरक आहे. तर संध्याचं लग्न त्यानंतर माझ्या नंतर झालं दोन तीन वर्षांनी. आणि जयाचं लग्न बऱ्याच उशिराने झालं, अठरा वर्षाची पूर्ण झालेली होती ती त्यावेळेस तिचं लग्न झालं. आणि तेव्हा मुलींची लग्न पण लवकर करायचे ना, सोळा सतराव्याच वर्षामध्ये मुलींची लग्न व्हायची. आणि तेव्हाच्या काळामध्ये मुलांची संख्या खूप कमी आणि मुलींची संख्या खूप जास्त. म्हणजे आमच्या एरियामध्ये तर जास्तीत जास्त प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन मुली. तर तेव्हा मुलांची संख्या खूप कमी होती, त्यामुळे मग चांगलं स्थळ आलं, वडिलांनी लगेच जमवून टाकलं. कारण मिस्टर तुम्हाला माहितीच आहे खूप शांत स्वभावाचे आणि मिस्टर जास्त बोलती पण नाही. तर मिस्टरांचं स्थळ आल्यानंतर मग आईने सांगितलं की चांगला आहे मुलगा, घरचं दारचं सर्व काही चांगलं आहे. आणि माझ्या सासूबाई आई सोबतच्या कारखान्यामध्ये विडा बांधायला जायच्या ना, तर त्या मैत्रिणी ओळख होती, त्यामुळे सर्व काही माहिती होतं ना, त्यामुळे मग माझं लग्न जमवून टाकलं नववी झाल्यानंतर, मी दहावीत असताना. आणि मला पण त्यावेळेस नाही म्हणता आलं नाही, कारण एवढी हिंमत पण नव्हती आईवडिलांना नाही म्हणायची, म्हणून मग मी होकार दिला. कारण वडिलांची पण परिस्थिती तो नव्हती मला एवढी शिक्षण द्यायची, पुढे शिकवण्याची. कारण माझी म्हणजे शिकण्याची इच्छा तर होती. स्कूलमध्ये सर्व काही शिक्षक बोलत पण होते माझ्या वडिलांना की ती हुशार आहे, तिचं लग्न करू नका, तिला शिकू द्या. पण परिस्थितीच खूप नाजूक असल्यामुळे मग वडिलांनी लग्न करून टाकलं माझं. आणि लग्न झाल्यानंतर पण माझे सासरे खूप हौशी होते. सासरे मला बोलले पण की तुला शिकण्याची इच्छा आहे, तू जा स्कूलमध्ये शिक्षण घे. म्हणजे माझ्या सासऱ्यांना खूप आवडतं असं शिक्षण शिकणं वगैरे. तर मिस्टरांना पण माहिती होतं मला शिकायचं, तर ते पण बोलले की तू जा शिक्षण कर तुझं. पण मलाच त्यावेळेस आहे ना थोडी लाज वाटत होती, म्हणजे असं वाटायचं की आपण स्कूलमध्ये जाऊ, आपलं लग्न झालेलं आहे. आणि तेव्हा काही कोणी लग्न झाल्यावर स्कूलमध्ये जात नव्हतं, तर मला ते थोडंसं वेगळंच वाटायचं, त्यामुळे मी नको बोलली. आता काय, आता मुली लग्न झाल्या तरी शिक्षण करताच आहे, आता काहीच वाटत नाही, सर्व कॉमन झालेलं आहे. पण त्यावेळेस तसं नव्हतं ना, त्यावेळेसची परिस्थिती खूप वेगळी होती. तर घरचे खूप हौशी होते माझे सासू सासरे, इतके जीव लावायचे ना मला. म्हणजे आईवडिलांच्या घरी तरी आई थोडी स्ट्रिक्ट होती, आई तरी थोडीशी बोलायची, पण सासूबाई खूप शांत, कधीच मला कधी बोलल्या नाही. सासरे खूप जीव लावायचे आणि मिस्टरांचं तर सांगायचंच नाही, त्यांचा काही त्रासच नाही. म्हणजे मला जी लागेल ती वस्तू द्यायचे, सर्व काही जे लागत होतं मला ते मिळायचं. पण माझी इच्छा होती की शिक्षण आपण शिकायला पाहिजे होतं, पण मी नाही शिकली. तर चला म्हटलं एखाद्याच्या नशिबामध्ये नसतं शिक्षण. त्यानंतर लग्नानंतर मग मला आहे ना चार महिन्यानंतरच लगेच दिवस राहिले. तर खूप लवकर मला दिवस राहिले आणि माझं वय पण कमी होतं, तर म्हणजे एवढ्या लवकर दिवस राहिले आणि पहिल्यांदी म्हणतात ना नाट लावू नये, जे आहे ते देवाने दिलेलं असतं. तर पहिल्यांदा मग मला पूजा झाली. तर पूजा झाल्यानंतर घरातलं वातावरण अजून पण खूप छान झालं. माझ्या सासऱ्यांना खूप आनंद झाला, सासू सासऱ्यांना आनंद झाला. पूर्ण गावामध्ये त्यांनी जिलेबी वाटली, मिस्टरांनी पण जिलेबी वाटली आणि सर्वांनाच खूप आनंद झाला पूजाचा जन्म झाल्यानंतर. तर खूप तेव्हाचे दिवस खूप भारी होते, सासू सासरे होते घरामध्ये. आणि पूजा मला झाली नव्याण्णव साली, म्हणजे चोवीस पाचला आता तिचा बड्डे आहे ना, तर पाच नव्याण्णवला तिचा जन्म झाला, चोवीस पाच नव्याण्णवला तिचा जन्म झाला आणि माझं लग्न अठ्ठ्याण्णवला झालं. त्यानंतर मग अडीच वर्षांनी मला राहुल झाला दोन हजार एकवीसमध्ये. तर दोन हजार एकवीसमध्ये राहुल झाल्यानंतर राहुल आठच महिन्याचा होता तेव्हा माझे सासरे एक्सपायर झाले. म्हणजे त्यांना आहे ना कावीळ झाली होती, तर अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं आणि सासरे आम्हाला सोडून गेले. त्यानंतर पाच ते सहा वर्षांनी मग सासूबाईंना पण आजारानेच, सासूबाई पण अल्पशा आजारानेच गेल्या. तर मग ते गेल्यानंतर मग आमच्या घरामध्ये खूप म्हणजे असं वातावरण थोडंसं हेच झालं, कारण मोठे नव्हते घरामध्ये राहिलेले, आता सासू सासरे राहिलेले नव्हते, आम्ही दोघं आणि दोन मुलं. मग तेव्हा पण मी विड्या बांधायला लागले. आईने शिकवलेलंच होतं मला विड्या बांधायचं, तर मी कोणाच्याही विड्या आणायची आणि बांधायची. तेव्हा काही काम नव्हतं दुसरं काही. आणि मिस्टर तेव्हा रिक्षा चालवायची, कारण मिस्टरांना रिक्षा होती त्यावेळेस. माझं लग्नाच्या आधीपासून पण मिस्टर रिक्षा चालवायचे आणि दोन रिक्षा होत्या, एक चालव चालवायला दिलेली होती कोणाला तरी आणि ते स्वतः एक चालवायचे. तर त्यांनी पण कोरोनाच्या आधीपर्यंत रिक्षा चालवली आणि ते रिक्षा चालवायचे. मी थोडं छोटं मोठं असं काम करायची. बरेच वर्ष मी घर घरातल्या घरात विड्या पण बांधलेल्या आहे. आणि मग मुलांना लहानचं मोठं केलं. पूजा राहुल तेव्हा छोटे छोटे होते, तेव्हा पण परिस्थिती एवढी काही आमची हे नव्हती चांगली, म्हणजे नाजूक पर परिस्थिती होती. शेती होती पण तेव्हा विहीर नव्हती ना, पाणी नव्हतं, फक्त पडीत शेती होती आणि पावसाळा आल्यानंतरच त्यामध्ये काहीतरी पिकवायचं असं होतं. मग पूजाला राहुलला मी स्कूलमध्ये न्यायची, स्कूलमध्ये त्यांना न्यायचं आणायचं, सर्व काही त्यांना द्यायचं, म्हणजे मुलांना सांभाळायचं, त्यांचं खाणं पिणं, त्यांचं सर्व काही शिक्षण. तर असं करता करता मग पूजा राहुल मोठे झाले आणि पूजा मग दहावीला गेल्यानंतर तिथून पुढे मग तिने दोन वर्ष नीटचा कोर्स केला, कारण तिला मला इच्छा होती तिला डॉक्टर बनवायची. तर मग मी तिला बोलली की तू नीटची एक्झाम दे, मग तू स्वतःच्या पायावर उभी राहशील, डॉक्टर बनशील. ती पण जिद्दी होती, माझ्यासारखी हुशार होती, तर तिने पण जिद्दीने अभ्यास केला आणि राऊंड थ्रू तिचा नंबर लागला, मेरिटमध्ये आली ती आणि तिचं ॲडमिशन आम्ही चांदवडला केलं. आणि राहुल पण त्यानंतर दहावी बारावी नंतर मग व्ही एन नाईकला नाशिकला त्याने पण ॲडमिशन घेतलं कम्प्युटर सायन्स. तर झालं आहे त्याचं कंप्लीट, आता रिझल्ट पण लागलेला आहे, पण त्याला कुठे क्लास जॉईन करायचा आहे आता पुण्याला वगैरे, तर तो दोन महिन्यांनी जाणार आहे. आता सध्या मला मसाल्यांच्या बिझनेसमध्ये तो मदत करतोय. आणि कोरोनाच्या काळानंतर आमची परिस्थिती खूप बिकट झाली होती, त्यावेळेस पण मी ना एक ठिकाणी मला ऑनलाईन कम्प्युटरचं काम भेटलं होतं, तर ते काम पण आम्ही घरी करायचो, म्हणजे ते घरी द्यायचे. त्यावेळेस घरात बसल्या बसल्या ते काम करायची मी कम्प्युटरचं, कारण मला इंग्लिश वगैरे वाचता लिहिता येतं, समजतं पण मला इंग्लिश. माझं शिक्षण जरी कमी ना तर मी स्कूलमध्ये इतकी हुशार होती की मला इंग्लिशमध्ये सर्वात जास्त मार्क्स असायचे, टॉपर होती म्हणजे इंग इंग्रजी विषयामध्ये. कारण आमच्या इंग्रजी विषयाच्या मॅडम पण खूप आवडायच्या मला, हंडोरे मॅडम त्यांचं नाव आहे, फुले महात्मा ज्योतिबा फुले स्कूलमध्ये मी होती शिकायला. तर मला इंग्लिश विषय खूप आवडायचा, त्यामुळे मला इंग्लिश वाचता येतं, समजतं, लिहिता येतं. आणि पूजाला पण मी शिकवलं, राहुललाही शिकवलं, त्यांना घेऊन बसायची, त्यांचा अभ्यास घ्यायची. त्यानंतर मग दहावी बारावी नंतर मग ते स्वतःच करायला लागले. तर मुलं पण माझे दोन्ही पण हुशार आहे. आणि त्यानंतर मग पूजाचं आता सर्व काही कंप्लीट झाले आहे, पूजा जॉबला लागली आणि राहुल पण आता कुठेतरी जॉबला लागेल चांगल्या ठिकाणी, हीच मी आता बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. दोन्ही मुलांचं खूप छान चालू आहे, माझं घर, माझा संसार, परिवार एकदम मजेत चालू आहे. आणि आता यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून तर अजूनच छान चाललंय सर्व काही, कारण कोरोनाच्या काळामध्ये खूप बेकार परिस्थिती झालेली होती आमची. शेतीतलं पीक पण आम्ही कोबी केलं होतं त्यावेळेस, तर ती सर्व काही वाया गेली. खूप दोन तीन वर्ष आम्हाला म्हणजे इतके त्रास सहन करावा लागला ना. तर मुलांच्या शिक्षणासाठी पण पैसे उसने घ्यावे लागायचे. माझी गळ्यातली मोठी पोत होती सोन्याची, पाच तोळ्याची होती त्यावेळेस मी पूजाच्या शिक्षणासाठी पण ती मोडली, कारण मुलांचं शिक्षण खूप महत्त्वाचं होतं आणि कोरोनाचा काळ सर्वांसाठीच खूप कठीण होता. तर कोरोनाच्या काळामध्ये मी मिस्टरांना रिक्षा सोडायला लावली, कारण तेव्हा खूप म्हणजे परिस्थितीच खूप गंभीर होती. त्यांना बोलली की नाही, काहीच काम करू नका तुम्ही, फक्त शेती करा, जे काही आपल्याला दोन रुपये भेटतील शेतीतून आपण त्यातच सर्व काही आपलं घरातलं कर करत जाऊ, पण रिक्षावर काही जाऊ नका तुम्ही, ते सोडून द्या. मग ती रिक्षाही सोडून दिली कोरोनाच्या काळापासून. आणि त्यानंतर मग आम्हाला देवाच्या नशिबाने ते कम्प्युटरचं काम भेटलं ऑनलाईन घरच्या घरी. आम्ही ते काय केलं, वर्ष दीड वर्ष ते काम केलं. त्याचे दर महिन्याला जास्त नाही पण यायचे पंधरा सोळा हजार रुपये. आम्ही दोघं काम करायचो ना, तर आम्हाला ते पैसे भेटायचे. त्यामध्ये आमचं मुलांचं शिक्षण, घरातला थोडा किराणा वगैरे काय असेल ते आमचं होऊन जायचं. त्यानंतर मग ते काम पण बंद झालं. ते काम बंद झाल्यावर अजूनच बिकट परिस्थिती आली. मग त्यानंतर मग मी असंच व्हिडिओ बघत होते, ब्लॉग चॅनल असे बघायची. तर राहुल एक दिवस मला म्हणतो की मम्मी असं तू पण कर ना, तुला पण सर्व येतं. मी म्हटलं नको रे बाबा, मी कुठं करू. तर तो म्हणे अगं कर मम्मी. मग त्याने मला थोडीशी आयडिया दिली आणि त्याने मला सर्व काही यूट्यूब चॅनलचं काय आहे कसं आहे सर्व शिकवलं. आणि सुरुवातीला तर मग मी म्हटलं जाऊ द्या, ट्राय करायला काय जाते, प्रयत्न करायला काय जाते, म्हणतात ना वाळूचे कण रगडिताही तेल गळे. तर मी प्रयत्न तर केले, मला जे काही येत होतं ते सर्व काही मी व्हिडिओमधून दाखवायची, सर्वांना व्हिडिओ पण आवडायला लागले आणि माझी चॅनलची ग्रोथ पण झाली. योगायोगाने माझा चॅनल तीनच महिन्यात मॉनिटाईज झाला आणि तीन महिन्यानंतर मला पेमेंट पण यायला लागलं. मला खूप आनंद व्हायचा की नाही आता काहीतरी आपण करतोय, दोन रुपये आपल्याला कुठून तरी मिळत आहे.
आणि खूप छान चालू आहे आता माझा प्रवास आत्तापर्यंतचा. आता तुम्हाला तर माहितीच आहे, दोन वर्षापासून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय. तर गणपती बाप्पांना मी घरात आणलं ज्या दिवशी, त्या दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलला सुरुवात झाली आणि आत्तापर्यंत आपलं चांगलं चालू आहे, सर्व काही व्यवस्थित. आता पूजा सेटल झाली, पूजा डॉक्टर झाली, ती स्वतःच्या पाया उभी राहते आणि मुलीचं आता काहीच टेन्शन नाही, तिचं लग्नही जमलंय, नवराही चांगला भेटला, घरही खूप छान भेटलं तिला. आता फक्त राहुलचं टेन्शन, राहुलला पण एखादी छान मस्त मुलगी भेटावी आणि राहुलचे पण पाय कुठेतरी टेकावे हीच बाप्पाला चरणी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आता हीच शेवटची माझी इच्छा की राहुलचं पण पूजासारखं कुठेतरी चांगल्या ठिकाणी कल्याण व्हावं, म्हणजे कुठेतरी तो जॉबला लागावा. तो जॉबला लागला म्हणजे मग मी पण थोडी अजून सुखी होईल. तोपर्यंत अजून मला बरेच कष्ट करायचे, बरीच मेहनत करायची. आता आपल्या मसाल्यांचा बिझनेस पण बघा खूप छान चाललाय, रोज ऑर्डर असतात, बरेच लांबून लांबून आपल्याला ऑर्डर येत आहे. आता महाराष्ट्रामध्ये तर आपण मसाले देतच होतो, पण आपले मसाले आता महाराष्ट्राच्या बाहेर पण जायला लागले, दुबई, यू एस असं अशा ठिकाणी जायला लागले आपले मसाले, कारण खूप छान मसाल्याची टेस्ट पण आहे. तर आत्तापर्यंतचा प्रवास तर आता मी तुम्हाला सांगितला, अजून यामध्ये जर काही राहिलं तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतच जाईल. सर्व काही चांगलं आहे माझं, आई वडील पण जवळच आहे, बहीण भाऊ सर्व काही जवळ आहे, सर्व फॅमिली जवळ आहे. म्हणजे असं म्हणायचं आहे मला की मला कशाची कमतरता नाही आहे, देवाच्या कृपेने सर्व काही माझं चांगलं आहे आणि असंच यापुढे पण माझं सर्व काही चांगलंच असो, म्हणजे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते मी. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे सर्व काही व्यवस्थित चालू आहे. तर चला आता तुम्हाला समजलंच असेल माझा लहानपणापासूनचा ते आत्तापर्यंतचा प्रवास असा होता. इथून पुढचा प्रवास बघण्यासाठी माझे रोजचे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आपल्याला अजून खूप काही काही करायचंय, सर्व काही बघायचंय. चला आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.